बुधवारी अहिल्यानगरात भव्य माता की चौकी मेघनंद लॉन सज्ज. बुधवार संध्याकाळी बल्लू सचदेव यांची माता की चौकी उत्साह शिगेला. अहिल्यानगरमध्ये नवरात्रीच्या निमित्ताने येत्या बुधवार एक ऑक्टोबर रोजी भव्य माता की चौकी आयोजित करण्यात आली आहे. नगर मनमाड रोडवरील मेघनंद लॉन येथे संध्याकाळी सात वाजता हा धार्मिक सोहळा होणार आहे. बल्लू सचदेव यांच्या प्रस्तुतीत भक्तिमय भजनांची मैफल रंगणार असून मोहन मधुरा दत्त जोशी, सुनील कमला किशोर माहेश्वरी आणि बजाज परिवार यांच्या पुढाकाराने हा सोहळा सज्ज झाला आहे. आयोजकांनी आवाहन केले आहे की शहरातील सर्व नागरिकांनी आपल्या कुटुंबासह या दिवशी उपस्थित राहून माता वैष्णोदेवींचे आशीर्वाद घ्यावेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.